Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
होटगी इथं होटगी गावा इथं आम्ही दोन हजार एकला बाबांची स्थापना केली व गोंधळी समाज व जोशी समाज मिळून आम्ही एकत्र सर्व मनुष्याने हे जर सालाप्रमाणे आम्ही हे जत्रा पार पाडत असतो.
सकल महाराष्ट्रातील जोशी समाज व गोंधळी समाज यांचे दैवत श्री थोटण्या शिवबाजी यांची दोन हजार एक या अ, सालापासून ते आत्तापर्यंत अशीच जर सालाबादप्रमाणे जत्रा चालत आलेले आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सात ते आठ हजार लोकांचा महाप्रसाद अ, केला जातो आणि पूर्ण महाराष्ट्रातून जेवढा जोशी समाज आणि गोंधळी समाज आहे तेवढा बाजीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येतो, तेवढा पावन सुद्धा होतो बाजी.
केसा शिवाजीचा, तुळजापूरच्या बट्टूबाजीचा, सांगवीच्या बाजीचा.
प्रकाश सत्तू भोसले, तळे परग.
जोशी समाज व तसेच गोंधळी समाज हे यात्रेचा आनंद घेतात.
संतोष ज्ञानोबा चौगुले, केगाव, एकशे एक रुपये दिलेला आहे.
वर्षानुवरीस जत्रा होती आणि भक्ती भावाने बाबा त्यांना पावतो आणि दरवर्षी आठशे किलो म्हणजे वीस बकरी या पद्धतीने जे बाबा सेवा मंडळाच्या ह्याच्यानं हे मंडळ हे बाबाच्या सेवेला सर्वजण राबतात.
या ठिकाणी आज होटगी या ठिकाणी आमच्या जोशी समाज जोशी समाज व गोंधळी समाज या दोन्ही समाजामध्ये आज सर्व आमच्या सात भावाची यात्रा तसेच होटगीतील आम्ही जे पैलवान मानला गेलो जातो आदरणीय आमचे शिवबाजी ह्याची यात्रा जलसाराप्रमाणे कमीत कमी आता एक पंचवीस ते तीस वर्ष झाले या कार्यक्रमाला सर्व जोशी समाज, गोंधळी समाज एकत्र येऊन व समाजातले जे महाराष्ट्रातले जे सर्व गोंधळी समाज, जोशी समाज यातून वर्गणी गोळा करून आम्ही सर्व वर्गणीच्या माध्यमातून आमच्या सर्व समाज बांधव व आम्ही सर्व एकत्र येऊन ही ज ज- जत्रा जर सालाप्रमाणे आम्ही भरवतो व आनंदाने सर्वाला अ, सर्वाला आनंदाने सर्व प्रत्येक गोष्टीचा प्रसाद वगैरे देऊन आम्ही ही सा- यात्रा साजरी करतो.
शिंदे, राहणार पुणे, लोणी काळभोर, एक हजार एक रुपया दिलेला आहे. दिलीप महाराज कुठं असेल त्यांनी ते इकडं मंडळात मंदिराकडे यावे. दिलीप महाराज, तुमचे वर्गणी आलेले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.